भारत न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे गुरुद्वारा सचखंड प्रशासक यांच्या विरोधामध्ये धरणे आंदोलन नांदेड शहरामध्ये गुरुद्वारा प्रशासक राजकारणी लोक किंवा मंत्री महोदयांचा दौरा असतो तेव्हाच प्रशासक येतो तो, तो।, तो फक्त फोटोशूटसाठी येतो फोटोशूट करतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या डीपीवर देखील फोटो लावतो गुरुद्वारा बोर्डाचा कुठलंच काम करत नाही देशविदेशातून देखील भाविकांकडून अब्ज अधिक रुपये जमा करून सोलार प्लांट बसवायचं आहे म्हणून खूप पैसा जमा करून कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाहीये असे प्रसार माध्यमांशी बोलताना माझी शिवसैनिक शिंदेगड शहराध्यक्ष अवतार सिंग जगतसिंग पहरेदार यांनी सांगितले यावेळी लड्ड सिंह बलवंत सिंग आदि उपस्थित होते हे गुरुद्वारा बोर्ड के प्रशासक है हा प्रशासक नांदेला कधी पण आला तर फोटो शूटिंग स, शूट साठी येतो कुठल्याही मोठा नेताला की फोटो शूट साठी येतो आणि दुसऱ्या दिवशी आपल्या डीपी वर फोटो लावतो गुरुद्वारा बोर्डचा कुठलाही काम करत नाही देश विदेशातील भाविकाकडून अब्ज कोटी एक रुपये त्याने सोलर प्लांट लावायचा सोलर प्लांट लावायचा म्हणून मागितलं परंतु आजपर्यंत ते काम सुरू करायला नाही तो काम सुरू करा आणि जे खालचा जे तबका आहे क्लर्क आहे किंवा सेवादार आहे किंवा त्यांचे काम करत नाही वरिष्ठ जे तबका आहे त्याला कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन फोन येतो की मेरा आदमी उसका काम करतो म्हणून काय करतो तो, तो गुरुद्वारा अधीक्षकांनाच परवानगी प्रमोशन देतो खालच्या तबक्याला प्रमोशन देत नाही काय नाही आणि आमची कशी मागणी आहे की मागील जे पाच सहा वर्षापासून एकोणतीस दिवसाच्या हाजरीवर जे काम करतात त्यांना डेली विजस्वर करा कारण गुरु ग्रंथ साहेबांमध्ये सुद्धा नाही का जाती धर्म जातीवाद करतो हा याच काम कसं आहे सर्वांना एक डोळ्याने पाहो आणि कर्मचारी जास्त आहे आपण कसं करू हे करू म्हणून टाळमटाळी करतो की सर्वांना जे दोन वर्ष ज्याला पूर्ण झाले त्यांना ज्या डेली विजस्वर घ्या ही आमची मागणी आणि जे कर्मचारी आहे त्यांना औषध उपचार गुरुद्वारा बोर्डच्या मार्फत करण्यात यावं एक कर्मचारी आहे त्याला दीर्घ आधार झालेला तो खूप परेशान आहे पण गुरुद्वारा बोर्ड त्याला आज मदत करत नाही असे विविध मागण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलो आहे अगर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर नऊ तारखेला येथे धरणे कार्यक्रम ठेवण्यात येते ज्यामध्ये हजारो लोक येईन आणि प्रशासनाला जाब विचारणार की हा अधिकारी तुम्ही कसा बसविला यासाठी आज या आम्ही शिष्टमंडळ आमचे शिवसेनेचे शहर संघटक श्री लड्सिंगजी काडगर यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यासोबत आम्ही आज आलेलो आहे आणि शिवसेनेचे सहसंप्रपण मुखरी जी टमाना साहेब बिंदू महाराज असंख्य शिवसेनेचे कार्यकर्ते आलेले आहेत बीजेपीच्या नेत्याचा फोन आला राष्ट्रवादीच्या नेत्याचा फोन आला की तो कामाला लागतो आणि त्यांच्या काम करतात आणि आमच्यासारखे लोकांनी सार्वजनिक काम म्हणलं तरी तो करत नाही त्या निषेधार्थ आज आम्ही निवेदन दिलो आहे आणि नऊ तारखेला आमचा धरणे कार्यक्रम आहे Gracias.